ईव्हीएमच्या मुद्द्यावरनं mahavikasaghadi आक्रमक पाहायला मिळाली. विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती विरोधकांनी आज आंदोलन केलं. ईव्हीएमची प्रतिकृती घेऊन विरोधी पक्षाच्या आमदारांनी विधिमंडळ परिसरामध्ये आंदोलन केलं.
हे सरकार आलेलं आहे ते अनैतिक मार्गाने आलेलं आहे, भ्रष्ट मार्गाने आलेलं आहे, ईव्हीएमचा वापर करून आलेला आहे, ईडी सीबीआय याचा वापर करून आलेला आहे. त्यामुळे हे सरकार हटवलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं लोकशाहीला भवितव्य आहे, नाहीतर लोकशाहीला भवितव्य नाही. आणि म्हणून आमचा लढा सुरू आहे आणि सुरू राहणार आहे.
जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं जपानमध्ये ईव्हीएम बंद झालंय.
ईव्हीएम वरतून विरोधकांनी.
जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं जपानमध्ये ईव्हीएम बंद झालाय, मग आपल्या इथे का नाही भारतात?
जितेंद्र आव्हाड मनात येईल ते बोलतात. त्यांना कुठला पुरावाही लागत नाही, त्यांना आगाही लागत नाही आणि पिछाही लागत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या प्रश्नांना मला उत्तर विचारू नका. त्यांच्यासारखे बोलणारे काही लोक आहेत, मी तुम्हाला नावं सांगेन, त्यांना उत्तर विचारा.